श्री स्वामी समर्थ. पती पत्नीच्या नात्याचा अत्यंत खास दिवस आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे दिवाळी पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा. यंदा दिवाळी पाडवा हा बावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला बुधवारी आहे. या दिवशी पतीचे औक्षण कसे करावे, औक्षण कधी करावे, शुभमुहूर्त काय आहे, त्याचप्रमाणे कोणत्या वेळेमध्ये चुकूनही औक्षण करू नये, औक्षणाचे ताट कसे तयार करावे, पतीने पत्नीला कोणती भेटवस्तू द्यावी, कोणती भेटवस्तू देऊ नये अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडव्यापासून कार्तिक महिन्याला सुरुवात होत असते. वसुबारसेपासून दिवाळीची सुरुवात होत असते. वसुबारस, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन आणि यानंतर येतो तो म्हणजे दिवाळी पाडवा. आणि या दिवाळी पाडव्याला प्रत्येक पत्नी आपल्या पतीचे औक्षण करत असते. त्याचप्रमाणे व्यापारी वर्ग या दिवसापासून त्यांच्या नवीन वर्षाला सुरुवात करतात. या दिवशी बळीराजाची सुद्धा पूजा केली जाते. याच दिवशी विक्रम संवत सुरू होतो. याच दिवशी व्यवसायासंबंधी व्यापाराच्या हिशोबासाठी नवीन वही घेऊन तिच्यावरती स्वस्तिक चिन्ह काढले जाते, शुभ लाभ लिहिले जाते. हे सर्व ओल्या कुंकवाने काढून या वहीची सुद्धा पूजा केली जाते. त्या वहीला हळदी कुंकू, अक्षता, फुले अर्पण करून ही पूजा केली जाते. त्याचप्रमाणे दिवाळी पाडव्याच्या दिवशी पत्नी आपल्या पतीला अभ्यंग स्नान घालत असते आणि या दिवशी अभ्यंग स्नान सुद्धा केले जाते. सूर्योदया अगोदरच ब्रह्ममुहूर्तावरती हे अभ्यंग स्नान करायचे आहे. अभ्यंग स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल व चिमूटभर हळद टाकायचे आहे. त्याचप्रमाणे आपण सुगंधी उटणे लावू शकतो. आता या दिवशी आपण आपल्या पतीचे औक्षण करत असतो. दिवसभरामध्ये आपण कधीही हे औक्षण करू शकतो, परंतु काही अशुभ काळ जो आहे तर तो मात्र आपल्याला वर्ज्य करायचा आहे. प्रत्येक दिवसाचा राहू काळ हा अशुभ मानला जातो आणि या वेळेमध्ये मात्र आपल्या पतीचे औक्षण करू नये. आणि बावीस ऑक्टोंबरला बुधवारचा राहू काळ जो आहे तर तो दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर या राहू काळामध्ये आपल्या पतीचे औक्षण करू नये. आणि औक्षण करण्याचा अत्यंत शुभमुहूर्त जो आहे तर तो या दिवसाचा अमृत काळ आहे. सायंकाळी तीन वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत हा शुभमुहूर्त असणार आहे. ज्यांना शुभमुहूर्तावरती औक्षण करायचे आहे तर त्यांनी या वेळेमध्ये औक्षण करायचे आहे आणि ज्यांना दिवसभरामध्ये औक्षण करायचे आहे तर त्यांनी राहू काळ वर्ज्य करून इतर वेळेला औक्षण केले तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे औक्षण करताना औक्षणाचे ताट आपल्याला कशा प्रकारे तयार करायचे आहे, ताट घेताना आपल्याला तांब्याचं तामण घ्यायचं आहे.
पितळ किंवा स्टीलचा आपण घेऊ शकतो, परंतु प्लास्टिकचे अजिबात ताट आपल्याला वापरायचे नाही. बऱ्याच वेळेला प्लास्टिकचे डेकोरेटिव्ह ताट घेऊन पतीचे औक्षण बऱ्याच महिला करतात, परंतु असे करू नये. तर शक्यतो आपल्याला तांब्याचंच ताट घ्यायचं आहे. तांब्याचं ताट नसेल तर पितळ किंवा स्टीलचं आपण घेऊ शकतो. यानंतर आपल्याला दिवा घ्यायचा आहे. दिवा हा कणकेचा असावा. काही भागांमध्ये मुटक्याने ओवाळण्याची सुद्धा पद्धत आहे. एक दिवा आणि दोन मुटके हे ताटामध्ये ठेवले जातात, तर काही ठिकाणी औक्षणाच्या ताटामध्ये दोन दिवे आणि त्याच्या बाजूला दोन मुटके ठेवले जातात. तर आपली जशी पद्धत आहे, एक दिवा घ्यायचा की दोन दिवे घ्यायचे, तर आपल्या घरामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार आपल्याला करायचं आहे. आणि दिव्यामध्ये तेलाचाच वापर करायचा आहे, तूप मात्र घ्यायचं नाही. तुपाचा दिवा फक्त आपण जेव्हा देवांना ओवाळतो तर त्याच वेळेला वापरला जातो. यानंतर आपल्याला औक्षणाच्या ताटामध्ये कुंकू घ्यायचं आहे. कुंकू हे आदिशक्ती ऊर्जेचे प्रतीक आहे. यामध्ये सकारात्मक ऊर्जा असते आणि कुंकवाचा टिळा जेव्हा आपण आपल्या पतीला लावतो त्यावेळेला पतीच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते. यानंतर आपल्याला अक्षता ताटामध्ये ठेवायच्या आहेत. अक्षता या अखंड असाव्यात, तुटलेल्या किडलेल्या नसाव्यात. अक्षता ह्या संपन्नतेचे प्रतीक आहेत. त्याचप्रमाणे सुपारीसुद्धा आपल्याला ताटामध्ये ठेवायची आहे. सुपारीप्रमाणे पतीचे आयुष्य अविनाशी बनावे आणि सोन्याप्रमाणे ते चमकावे म्हणून आपल्याला सोनेसुद्धा घ्यायचं आहे. यामध्ये आपण सोन्याची अंगठी घेऊ शकतो किंवा सोन्याचं कानातलं घेऊ शकतो, परंतु चुकूनही मंगळसूत्र घेऊ नये, कारण मंगळसूत्रामध्ये काळे मणी असतात. त्यामुळे सोने घेताना आपल्याला मंगळसूत्र न घेता अंगठी किंवा इतर सोन्याची वस्तू आपल्याला घ्यायची आहे. अगदी छोटीशी वस्तू असली तरीसुद्धा चालेल. यानंतर पतीच्या दीर्घायुष्यासाठी कापूस घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा राहावा म्हणून ताटामध्ये मिठाईसुद्धा आपल्याला ठेवायची आहे. आता ताटामध्ये समोरच्या बाजूला आपल्याला दिवा आणि मुटके ठेवायचे आहेत. उजव्या बाजूला हळदी कुंकू, त्याचप्रमाणे सुपारी व सोने ठेवायचे आहे आणि डाव्या बाजूला मिठाई आणि पाठीमागच्या बाजूला आपल्याला अक्षता ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला औक्षणाचं ताट जे आहे तर ते तयार करायचं आहे. जेव्हा आपण पतीचे औक्षण करणार आहोत तर त्यावेळेला आपल्याला सर्वप्रथम एक पाट मांडायचा आहे. त्याभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे आणि आपल्या पतीला हातपाय स्वच्छ धुवून पाटावरती बसायला सांगायचं आहे. पतीच्या डोक्यावरती टोपी असावी. टोपी नसेल तर रुमाल जरी असला तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे पतीचे तोंड हे पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावे, चुकूनही दक्षिण दिशेला असू नये. सर्वप्रथम पत्नीने पतीला कपाळावरती कुंकू लावायचा आहे, कुंकवाचा टिळा करायचा आहे आणि हा कुंकवाचा टिळा करताना खालून वरती तर असा लावायचा आहे. त्यावरती आपल्याला अक्षता चिकटवायच्या आहेत, डोक्यावरती अक्षता टाकायच्या आहेत. यानंतर सोने आणि सुपारी आपल्याला एकत्र घ्यायचं आहे किंवा सोन्याने वेगळं आणि सुपारीने वेगळं आपण ओवाळलं तरीसुद्धा चालेल. सर्वप्रथम पतीच्या कपाळावरती आपल्याला सुपारी किंवा सोनं लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या उजव्या खांद्याला लावून उजवीकडून डावीकडे ओवाळायचं, त्यानंतर ताटाला लावायचं आहे, पुन्हा डावीकडून उजवीकडे ओवाळायचं आणि पुन्हा उजवीकडून डावीकडे ओवाळायचं. तर अशा वे प्रकारे सोन्याने आणि सुपारीने आपल्याला तीन वेळेला ओवाळायचं आहे. ज्या वेळेला आपण हे सोने किंवा सुपारी कपाळावरती मध्यभागी लावतो तर त्यावेळेला आपल्या पतीला शिवशंकरांच्या सात्विक लहरी प्राप्त होत असतात. तसेच कापूस जो आहे तर तो डोक्यावरती ठेवायचा आहे. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे म्हणून हा कापूस पतीच्या डोक्यावरती ठेवला जातो. त्यानंतर औक्षणाचं ताट जे आहे तर ते पतीच्या हातामध्ये द्यायचं आहे, खाली ठेवायचं नाही. आणि दोन मुटके जे आहेत तर ते दोन्ही हातामध्ये घ्यायचे आहेत. पतीच्या डोक्याला, खांद्याला आणि गुडघ्याला आपल्याला या मुटक्यांचा स्पर्श करायचा आहे. आणि यानंतर दोन्हीही मुटके आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन पतीवरून आपल्याला ते ओवाळून पतीची नजर काढायची आहे. इडापिडा टळू दे, बळीचे राज्य येऊ दे, तर असे म्हणत आपल्याला तीन वेळेला मुटक्यांनी ओवाळायचं आहे. त्यानंतर हे मुटके ताटामध्ये ठेवायचे आहेत आणि यानंतर आपल्याला दिव्याने पतीचं औक्षण करायचं आहे आणि दिव्याने सुद्धा पतीचे औक्षण हे आपल्याला तीन वेळेला करायचं आहे. पतीच्या चेहऱ्यावरती दिव्याचा प्रकाश पडेल तर अशा पद्धतीने आपल्याला हे औक्षण करायचं आहे. आणि शेवटी पतीला आपल्याला मिठाई खायला द्यायची आहे आणि नंतर पतीच्या पायावरती डोके टेकवून आपल्याला नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे दिवाळी पाडव्याच्या दिवशी पत्नीने पतीचे औक्षण अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचे आहे. या दिवशी पती आपल्या पत्नीला भेटवस्तू देत असतो. भेटवस्तू देताना ती जोडीमध्ये द्यायची आहे. जसं की आपण बांगड्या देणार असू तर आपल्याला त्या बांगड्या देताना सहा बांगड्या किंवा बारा बांगड्या अशा द्यायच्या आहेत. पैंजण देताना सुद्धा जोडीमध्ये म्हणजे दोन पैंजण, दोन जोडवी, दोन टिकलीची पॉकेट किंवा सिंदूर जर देणार असाल तर दोन सिंदूर, असं कोणतीही जर भेटवस्तू आपण देणार असू तर दोन या संख्येमध्ये द्यायची आहे. मग आपण परफ्यूम, साडी, दागिने तर अशा कोणत्याही भेटवस्तू पत्नीला देऊ शकतो. परंतु आपल्याला काही भेटवस्तू या चुकूनही द्यायच्या नाहीत, जसं की मिक्सर, ग्राइंडर किंवा चप्पल, चाकूचा सेट असेल, आरसा, धारदार ज्या वस्तू आहेत तर त्या द्यायच्या नाहीत किंवा काचेची फ्रेम द्यायची नाही. साडी देणार असाल तर काळ्या रंगाची आपल्याला साडी द्यायची नाही, म्हणजे काळ्या रंगाचे कपडे आपल्याला द्यायचे नाहीत. रुमालसुद्धा भेट म्हणून द्यायचा नाही. तर अशा काही भेटवस्तू आहेत या दिवशी पतीने पत्नीला चुकूनही देऊ नयेत.